तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद cooperative bank.
गेल्या अनेक महिन्यांपासून उल्हासनगर शहरात वाहतूक विभागाकडून सुरक्षेच्या दृष्टीने दुचाकी आणि चारचाकी वाहन चालकांवर सातत्याने कारवाई सुरू होती. शहरात होणारे अपघात, होणाऱ्या दुर्घटना टाळण्यासाठी तसेच जनजागृती म्हणून शहराच्या प्रमुख चौकात मोठ्या प्रमाणात वाहन चालकांवर वाहतूक विभागाची करडी नजर होती. तर यामध्ये सापडलेल्या तसेच वाहतुकीच्या नियमांचे पालन न करणाऱ्या वाहन चालकांवर दंडात्मक कारवाई देखील करण्यात आली होती. याच अनुषंगाने उल्हासनगर वाहतूक विभागाकडून सत्तावीस जुलै रोजी लोक अदालत ठेवण्यात आली आहे. शहरातील ज्या दुचाकी तसेच चारचाकी वाहनांना हेल्मेट न वापरल्यामुळे, लायसन्स न बाळगल्यामुळे तसेच ट्रिपल सीट प्रवास केल्यामुळे वाहतूक विभागाकडून जी दंडात्मक कारवाई करण्यात आली होती, त्यांनी येत्या सत्तावीस जुलै रोजी लोक अदालतमध्ये येऊन लागलेली पॅनल्टी रक्कम भरावी. तसेच रक्कम भरल्यास त्यांना तीस ते चाळीस टक्के त्या पॅनल्टीमध्ये सवलत देण्यात येणार असल्याची माहिती उल्हासनगर वाहतूक विभागाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अविनाश भामरे यांनी दिली आहे. तर या योजनेचा लाभ शहरवासियांनी घेण्याचं आवाहनही करण्यात आलंय.
आपल्या अ, संपूर्ण राज्यामध्ये सत्तावीस जुलैला लोक अदालत घेण्यात येणार आहे. आपल्या उल्हासनगर कोर्टामध्ये पण सत्तावीस तारखेला त्या बाबतीत केसेस घेणार आहेत कोर्टात. तर अ, मी त्या बाबतीत सुद्धा सर्व नागरिकांना आवाहन करील की ज्यांना अ, लोक अदालतच्या माध्यमातून नोटीसी आल्या असतील वाहतूक विभागाच्या अ, चलनाबाबत, तर त्यांना माननीय न्यायालय जे आहे काही प्रमाणात सवलत देणार आहे. समजा हजार रुपये फाईन असेल तर दोन तीनशे रुपये सवलत देणार आहे असं कोणी कळवलेलं आहे. तर ज- जास्तीत जास्त लोकांनी ते फाईन भरून घ्यायचं आहे. आपल्याकडं अ, एक अ, वाहन चालक आहेत, त्यांना मोबाईलवर बोलतानाच जवळजवळ चाळीस हजार रुपये फाईन आलेला आहे. तर अशा लोकांनी जर तिथं जाऊन आपल्या तडजोड शुल्क भरली तर त्यांना त्याच्यात काही ब- बऱ्यापैकी प्रमाणात त्यांना सवलत भेटू शकते. तसेच जे रिक्षा चालक आहेत किंवा टू व्हीलरवाले असतील त्यांनी सुद्धा या लोक अदालतचा उपयोग करून घ्यावा आणि आपलं जे फाईन आहे ते कमी अ, करून भरून घ्यावं.
लोक अदालत नेमकं कुठं भरवण्यात येणार आहे?
आपल्या कोर्टात, आपलं जे उल्हासनगर कोर्ट आहे त्या ठिकाणी ते भरवण्यात येणार आहे. सर्व नागरिकांनी पहिले आमच्या ऑफिसला यायचं आहे. आमच्याकडे जर केस असेल आम्ही ती चेक करू किती फाईन आहे आणि मग ते आम्ही तिथं पाठवणार कोर्टात. तर पहिले नागरिकांनी कृपा करून आमच्याकडे यावं आणि नंतर मग आम्ही त्यांना पुढची प्रोसिजर सांगू.
शीतल मोरेसह अभय शर्मा, Metro News, Ulhasnagar.
Jiya's multispeciality and maternity hospital हे अंबरनाथ वेस्टला फातिमा हायस्कूलजवळ लि लोकेटेड आहे. हे हॉस्पिटल पूर्णपणे कॅशलेस आहे व N A B H accredited आहे. या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज अशा I C U सुविधा आहेत. तसेच इथे ओ टीमध्ये आपल्याकडे लेझर, लॅब तसेच जनरल सर्जरी होतात. आपल्याकडे गायनॅक आणि गायनॅक ऑपरेटिव्ह सगळे होतात. त्याचबरोबर आपल्याकडे पिडियाट्रिशियन, बालरोगतज्ञ, तसेच आपल्याकडे फिजिशियन, त्याचप्रमाणे आपल्याकडे फिजिओथेरपिस्ट, कॉस्मेटॉलॉजिस्ट, आपल्याकडे स्किन स्पेशलिस्ट हे सुद्धा अवेलेबल आहेत.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये C T scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे under doctor Vivek Agarwal sir, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, सी जी एच एस आहे, central government health scheme, plus E S I सीचे पेशंट्स जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा एकशे पंचावन्न एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक नऊ तीन पाच पाच एक पाच चार एक पाच चार.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त मेट्रो न्यूज. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर वन तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे मेट्रो न्यूज. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे सात पाच एक सात शून्य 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 पाच दोन पाच. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.